नमस्कार, मी अधिश हर्षद दामले. मी 10 वर्षांचा आहे. मी पाचवीत शिकतो. मी राजा राणा सरांकडे प्रशिक्षण घेत आहे. मी बऱ्याच बालनाटकांमध्ये काम केलं आहे. राम राम मंडळी, म्या शिरप्या मारुती रावांचा. चार या नापास झालो तर मास्तर म्हणले, काय रे शिरप्या, कशापायी शिकतो? जा गावातून नाटक्या करत फिर. म्या आज्ञाधारक असल्यानं मास्तरांनी जे सांगितलं ते मी लगेच बाला जाऊन सांगितलं. बा लई खुश झाला, म्हणला, मास्तरांनी सांगितलं आहे ना, मग जा गावातून नाटक्या करत फिर. आता बाची आज्ञा आणि मास्तरांची कृपा. आता रोज सकाळ झाली की बा ढुंगणावर लाथ मारून उठवत म्हणतो, उठ शिरप्या उठ, मास्तरांनी सांगितलं आहे ना, जा गावातून नाटक्या करायला. आता गावातली लोक बी मला विचारायला लागली आहेत, काय शिरप्या चाललास का उन्हाडक्या करायला? नुसतं खायचं आणि बोंबलत फिरायचं. धन्यवाद.